नमस्कार, जय मल्हार. मी शेखर बंगाळे, संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष, त्याचबरोबर धनगर समाजाच्या आरक्षणाच्या चळवळीचा कार्यकर्ता. खऱ्या अर्थानं दिनांक 6 मे 2025 रोजी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावी म्हणजे चौंडीला महाराष्ट्र शासनानं कॅबिनेटची बैठक जाहीर केली. त्यावेळी त्या बैठकीचं कौतुक आम्ही देखील केलं आणि समाजातील सर्वच महाराष्ट्रातील आरक्षणवादी, त्याचबरोबर धनगर समाजाचे अभ्यासक यांनी देखील या बैठकीचं कौतुक केलं. परंतु त्या बैठकीमध्ये खऱ्या अर्थानं धनगर समाजाच्या हिताचे, मेंढपाळांच्या हिताचे, त्याचबरोबर इथल्या तरुणांचे रोजगाराचे प्रश्न या ठिकाणी सरकार त्या प्रश्नाकडे कुठं लक्ष देऊन त्याची चर्चा करून त्या ठिकाणी समाजातील जी काही सामाजिक कार्यकर्त्यांवर चळवळीच्या माध्यमातून आरक्षणाच्या साठी, त्याचबरोबर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं सोलापूर विद्यापीठाला नाव मिळावं यासाठी केलेल्या आंदोलनासाठी रास्ता रोको असेल किंवा इतर काही आंदोलन असतील, यामध्ये ज्या तरुणावर गुन्हे दाखल झाले ते रद्द व्हावे. त्याचबरोबर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांचा या ठिकाणी कार्याचा गौरव व्हावा अशा पद्धतीची काहीतरी भूमिका घ्यावी. त्याचबरोबर धनगर आरक्षणाबाबत काहीतरी निर्णय किंवा आरक्षणाच्या प्रश्नाकडे कुठे तर लक्ष द्यावं. तसेच समाजातील मेंढपाळावर वारंवार होणारे हल्ले त्याची फास्टट्रॅक कोर्टामध्ये सुनावणी घ्यावी आणि आरोपींना कठोर कठोर शिक्षा द्यावी. त्याचबरोबर राखीव कुरणाचा प्रश्न असेल, इथल्या धनगर समाजातील शिक्षणाचा टक्का हा जो काही कमी आहे तो देखील कुठेतरी समाजाला मुख्य प्रवाहात आणावं, यासाठी काहीतरी उपाययोजना होईल आणि काहीतरी निर्णय होईल अशी अपेक्षा समाजाची होती. या अगोदर देखील फडणवीस साहेबांनी 2014 पासनं 2014 साली बारामतीमध्ये आम्हाला धनगर आरक्षण पहिल्या कॅबिनेटमध्ये शब्द पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्हाला आरक्षणाची अंमलबजावणी करू असा शब्द दिला. त्यानंतर मुंबईमध्ये चंद्रकांत पाटील असतील, यांनी चंद्रकांत दादा पाटील यांनी देखील आम्हाला शब्द दिला होता, जोपर्यंत ST आरक्षण अंमलबजावणी होणार नाही तोपर्यंत जे आदिवासींना ते धनगरांना. आणि त्याचबरोबर वेळोवेळी उपोषण सोडताना चौंडीमध्ये जे उपोषण झालं, त्यानंतर मंत्रिमंडळाच्या सह्याद्री अतिथीगृहामध्ये बैठक झाली. त्या बैठकीमध्ये देखील या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यामध्ये आम्ही सर्वेक्षणासाठी लोक पाठवू, आमचे सचिव पाठवू आणि ते त्यांचा अभ्यास करू आणि त्यानंतर आम्ही महाराष्ट्र शासन तुम्हाला 50 दिवसामध्ये त्या ठिकाणी आरक्षणाची अंमलबजावणी करू. असे आरक्षण असेल किंवा ज्या ज्या आमचे जागृत देवस्थान बिरोबा देवस्थान आरेवाडी या ठिकाणी सत्काराच्या वेळी देखील फडणवीस, आताचे सध्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी म्हणलं की बा या देवाला आम्ही निधीची कमतरता पडू देणार नाही, ते देवस्थानासाठी करोडो रुपयाचा निधी देऊ, परंतु तिथे देखील निधी अद्यापर्यंत दिला नाही. अशा प्रकारचं वारंवार या समाजाला कुठेतरी बाबा आरक्षणापासून वंचित ठेवण्यासाठी, त्याचबरोबर इतर काही समाजाच्या मूलभूत प्रश्नाकडे जाणून बुजून या समाजाचं उपद्रव मूल्य कमी आहे आणि समाज हा भोळा भाबडा आहे, त्यामुळे वारंवार फडणवीस सरकार असेल किंवा ह्या अगोदरच्या अनेक सरकारनं सत्ताधाऱ्यांनी फक्त आम्हाला आरक्षणाचा गाजर असेल किंवा इतर काही हे देऊ ते देऊ अशा प्रकारच्या फक्त घोषणाबाजी आणि फक्त आश्वासनं, फसवी आश्वासनं दिली, त्यामुळं खरोखरच धनगर समाजाची निराशा झालेली आहे. आणि या कॅबिनेटमध्ये देखील 681 कोटीचा निधी समाजाच्या विकासासाठी तसेच पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं स्मारक व्हावं त्यासाठी दिला अशी घोषणा केली, परंतु अद्याप त्या घोषणा केलेल्यासाठी निधी देखील दिला नाही. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र शासनाला हात जोडून या व्हिडिओच्या माध्यमातून एक कळकळीची विनंती आहे की समाजाला आरक्षण गेल्या 75 वर्षापूर्वीपासून आरक्षण असताना घटनेत नोंद जरी असताना सुद्धा हे सरकार फक्त राजकीय इच्छाशक्ती नसल्यामुळं आणि समाजाचं उपद्रव मूल्य नसल्यामुळं या ठिकाणी सरकार आरक्षणाकडे कुठे डोळझाक करते. आणि माझी समाज बांधवांना एक विनंती आहे, खऱ्या अर्थानं मागण्याचे जुन्या काळामध्ये एक म्हण आहे की मागणे से भीक मिळते, छीनने से अधिकार. त्यामुळे हे सरकार जर आपल्याला मागून जर देत नसेल तर खऱ्या अर्थानं आपल्याला आंदोलनाशिवाय दुसरा पर्याय नाही आणि संघर्षातनं आपण आपलं आंदोलन एक महाराष्ट्रभर व्यापक आंदोलन या सरकारच्या विरोधामध्ये निर्माण करावं. आणि त्याचबरोबर या सरकारला देखील विनंती आहे की धनगर समाज शांत आहे म्हणून तुम्ही बाबा या समाजाला वेळोवेळी फसू नये. आता समाज देखील जागृत होत आहे, त्यामुळं तुम्ही देखील होणाऱ्या आंदोलनास सामोरं जाण्याची तयारी ठेवावी आणि कुठलंही आंदोलन होऊ नये असं वाटत असेल तर समाजाला एसटी आरक्षण असेल किंवा धनगर समाजाच्या मेंढपाळांचं कुठेतरी मेंढपाळांना न्याय मिळावा, तरुणांना न्याय मिळावा अशा प्रकारची भूमिका घ्यावी, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि 31 मेच्या नंतर संघटनेच्या वतीनं महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या वतीनं तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडलं जाईल. आणि या खऱ्या अर्थानं समाजाला एक विनंती आहे की हुरळी मेंढ्यान लागली लांडग्याच्या मागं अशा प्रकारचं न होता स्वतःचा निर्णय या ठिकाणी समाजाच्या आरक्षणाचा समाज हितासाठी आपण एकत्र येऊयात, एवढंच आपल्या माध्यमातून विनंती करतो आणि एक सरकारला इशारा देतो की 31 मे ला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब या ठिकाणी चौंडीला येणार आहे. त्या चौंडीच्या कार्यक्रमाला त्यांचं स्वागत आहे, परंतु येताना धनगर आरक्षणाचा प्रश्न सोडवा किंवा 31 मेच्या नंतर देखील आपण त्या ठिकाणी ST आरक्षणाची अंमलबजावणी लागू करावं, अशीच एवढी आपल्या माध्यमातून विनंती करतो. अन्यथा होणाऱ्या परिणामास शासन असेल, प्रशासन असेल, हे सर्व जबाबदार असेल, याची नोंद घ्यावी. जय हिंद, जय मल्हार.